सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा, त्यासोबतच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण समसंख्या व विषम संख्या या घटकावर आधारित माहिती विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आज आपण घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, समसंख्या कशाला म्हणायचं, विषम संख्या कशाला म्हणायचं हे आता आपण मुलांना पाहूया. इयत्ता दुसरी तिसरीमध्ये या घटकावर तुम्ही काही गोष्टी शिकल्या असाल तर या पाचवी वर्गामध्ये देखील समसंख्या विषम संख्या हा घटक आपल्या परीक्षेसाठी आहे. तर या ठिकाणी पाहूया समसंख्या व विषम संख्या. तर सर्वप्रथम आपण समसंख्या पाहूया. समसंख्या कशाला म्हणतात? तर पहा विद्यार्थ्यांनो, समसंख्या ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो ती समसंख्या असते. पहा, समसंख्या आपल्याला जर ओळखायची असेल तर अशा संख्या की ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो, म्हणजे 2ने निशेष भाग जातो म्हणजेच 2ने पूर्ण भाग जातो आणि बाकी 0 उरते. जेव्हा बाकी 0 उरते त्याला म्हणायचं निशेष भाग जातो. आणि 2ने जेव्हा एखाद्या संख्येला निशेष भाग जातो म्हणजे 2ने भाग दिल्यानंतर बाकी 0 उरते, त्यावेळेची संख्या ही समसंख्या असते. पहा विद्यार्थ्यांनो, एक उदाहरण पाहूया आपण, 34. आता पहा, 34 समसंख्या आहे का? चला 2ने त्याला भाग देऊन पाहूया. बे एक बे, 3 मधून 2 गेला उरला 1, वरून घेतले 4, त्या 14 झाले, बे साती 14. बाकी किती उरली? 0. म्हणजे बाकी 0 उरली म्हणजे 2ने 34ला निशेष भाग गेलेला आहे आणि म्हणून 34 ही समसंख्या आहे हे मुलांना आपल्या लक्षात येतं. तर समसंख्या ओळखण्याची ही जी पहिली पद्धत आहे भागाकाराची, ही लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो ती समसंख्या असते. हा जो नियम आहे हा नियम विद्यार्थ्यांनो वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे आणि हे उदाहरण देखील त्यासोबतच तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. चला, समसंख्या संदर्भातील समसंख्या ओळखण्यासंदर्भातील पुढची एक सोपा नियम आहे तो देखील आता आपण पाहूया. दुसरा सोपा नियम काय सांगतो की समसंख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8, 0 यापैकी कोणताही एक अंक असतो. म्हणजे पहा, समसंख्या ओळखण्यासंदर्भात आपण अजून एक नियम पाहतोय की एकक स्थानी काय पाहिजे, तर एकक स्थानी पाहिजेत 2, 4, 6, 8 किंवा 0 यांच्यापैकी कोणताही अंक जर एकक स्थानी असेल तर विद्यार्थ्यांनो ती समसंख्या असते. पाहता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी एक संख्या लिहिली 342. पहा, 342 मध्ये एकक स्थानी कोणता अंक आहे, तर एकक स्थानी अंक आहे 2. हा एकक स्थानचा अंक आहे 2. मग एकक स्थानी 2, पहा इथं वरती दिलेला आहे 2, म्हणजेच 2, 4, 6, 8, 0 यापैकी 2 अंक एकक स्थानी आलेला आहे, म्हणून 342 ही समसंख्या असणार आहे. म्हणजे पहा, समसंख्या ओळखण्याची सोपी पद्धत एकदम. दिलेल्या संख्येचं फक्त एकक स्थान पाहायचं, एकक स्थान पाहिलं की त्यावरून आपल्याला दिलेली संख्या समसंख्या आहे किंवा नाही हे अगदी सहजरित्या ओळखता येतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी लक्षात आलं असेल तुमच्या. चला आता या ठिकाणी मी तुम्हाला एक प्रश्न देणार आहे, एक संख्या देणार आहे, ती संख्या समसंख्या आहे किंवा नाही याचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही यस नो मध्ये पाठवायचंय. त्यानंतर अजून एक महत्त्वाची सूचना, अजूनही काही विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत, त्यांनी माझा हा जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतोय 9403589853 या नंबरला मला विद्यार्थ्यांनी त्यांचं नाव, मोबाईल नंबर, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही गोष्ट माहिती पाठवायची आहे. तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल आणि त्यावर आपल्या तासिकेंच्या सर्व लिंक तुम्हाला त्या ठिकाणी वेळेवर मिळतील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता मी पुढची एक संख्या देत आहे, तर ही संख्या समसंख्या आहे किंवा नाही ते तुम्ही मला सांगायचे. पहा, 5794 ही संख्या तुम्हाला दिलेली आहे विद्यार्थ्यांनो मी, मग ही संख्या समसंख्या आहे किंवा नाही हे तुम्ही ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे उत्तर पाठवायचे आहे. या ठिकाणी शिंदे म्हणतोय सर मी लाईक केलं आणि सबस्क्राईब पण केलं. रितिका खूप खूप छान रितिका. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही संख्या सम आहे का विषम? पहा, या ठिकाणी बऱ्याच मुलांची उत्तर यायला सुरुवात झालेली आहे. जय, तसेच रितिका, कृष्णा, स्वराज, पूजा, भूमिका, वेदिका, आरुषी, समृद्धी, रितिका, शौर्य, जय, सृष्टी, श्रीकृष्ण, या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. पहा, दिलेली संख्या जर पाहिली, दिलेल्या संख्येचे एकक स्थानचा अंक जर मुलांना तुम्ही पाहिला तर एकक स्थानी 4 हा अंक आलेला आहे. आणि तुम्हाला सांगितलेले दिलेल्या अंकात 2, 4, 6, 8, 0 या 4 अंक आहे हा, म्हणजे दिलेली संख्या ही समसंख्या आहे. फक्त संख्येतील एकक स्थानचा अंक आपण पाहून संख्या सम आहे का विषम आहे हे मुलांना ओळखू शकतो. तर समसंख्या ओळखण्याची गोष्ट तुमच्या लक्षात आलेली आहे. चला विद्यार्थ्यांनो, सगळ्यांनी आता या ठिकाणी समसंख्या म्हणजे काय हे तुम्हाला समजलेलं आहे. आता प्रत्येकाने एक समसंख्या चॅट बॉक्समध्ये पाठवायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्हाला माहीत असणारी कोणतीही एक समसंख्या चॅट बॉक्समध्ये तुम्ही मुलांना पाठवायची आहे. चला, समसंख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8, 0 यापैकी एक अंक असतो. तर या ठिकाणी पहा, शिंदे, त्यानंतर वेदिका, भूमिका, काळे, शौर्य, कृष्णा, श्रीकृष्णा यांनी समसंख्या पाठवलेल्या आहेत. सृष्टीने जी 5381 संख्या पाठवली सृष्टी, तर 5381 मध्ये पहा एकक स्थानी कोणता अंक आहे? एक अंक आहे. आणि हा एक अंक दिलेल्या अंकात आहे का? नाही. म्हणून सृष्टी तू जी संख्या पाठवली 5381 ही समसंख्या नाही. चला, त्यानंतर अजूनही काही उत्तर पाठवलेत पहा. अनन्या, येवले, आरुषी, समृद्धी यांचे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर स्वराजने 555 ही संख्या पाठवलेली आहे. स्वराज 555च्या एकक स्थानी 5 आहे आणि एकक स्थानी 5 हा अंक असल्यामुळे पहा समसंख्येचे एकक स्थानी कोणते अंक सांगितले, हे सांगितले 2, 4, 6, 8, 0 यापैकी अंक या एकक स्थानी नाहीये, म्हणून ही 555 संख्या समसंख्या नाही. चला, त्यानंतर भूषण, वेदिका, रितिका, आराध्या, येवले, दरेकर, सृष्टी, तेजस्विनी, या सुयश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आपण आता विषम संख्येकडे जाणार आहोत. तर पहा, विषम संख्या काय सांगते आपल्याला, तर पाहता विषम संख्ये संदर्भातील नियम मुलांना आपण समजून घेऊया. विषम संख्या पहा, ज्या संख्येला 2 ने भागले असता बाकी 1 उरते ती विषम संख्या असते. पहा विद्यार्थ्यांनो, जर एखादी संख्या आहे, समजा 17 ही संख्या आहे, 17ला जर 2ने भाग दिला, 5 बे आठी 16 आणि 17मधून 16 गेले उरला 1 0. तर पहा या ठिकाणी बाकी किती उरली? 1 उरली. पूर्ण भाग गेलेला नाही, निशेष भाग गेलेला नाही. जेव्हा दिलेल्या संख्येला 2ने भाग दिला असता बाकी 1 उरते, त्यावेळेस ती संख्या ही विषम संख्या असते. आणि म्हणून पहा 17ला 2ने भाग दिल्यावर बाकी 1 उरलेली आहे आणि म्हणून 17 ही या ठिकाणी विषम संख्या विद्यार्थ्यांनो असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला विषम संख्या ओळखता आली पाहिजे की अशा संख्या की ज्या संख्येला 2ने भागले असता बाकी 1 उरते, म्हणून 17 ही मुलांनो विषम संख्या आहे. विषम संख्येसंदर्भातील हा गुणधर्म तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे की ज्या संख्येला 2ने भागले असता बाकी 1 उरते ती संख्या विषम संख्या असते. चला, आणि विषम संख्येलाच इंग्रजीमध्ये ऑड नंबर्स असं म्हणतात, समसंख्येला Even नंबर असं म्हटलं जातं. तर पाहता विद्यार्थ्यांनो, विषम संख्येसंदर्भातील हा एक नियम पाहिला. आता पुढचा एक विषम संख्येसंदर्भातील नियम आपण समजून घेऊया. पहा पुढचा नियम काय सांगतो की विषम संख्येच्या एकक स्थानी, विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात? 1, 3, 5, 7 किंवा 9. 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणताही अंक हा विषम संख्येच्या एकक स्थानी असतो. पहा स्थान कोणतं पाहिजे? एकक स्थानी हे जर अंक असतील तर त्या संख्येला विषम संख्या आपण म्हणायचं. उदाहरणादाखल पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी एक संख्या लिहित आहे, पहा 4267. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 4267 संख्या पाहिली तर एकक स्थानी 7 अंक आलेला आहे. मग एकक स्थानी जर 7 अंक आहे मग ही संख्या कशा प्रकारची होईल? तर एकक स्थानी 7 अंक पहा या ठिकाणी दिसतोय आपल्याला, म्हणून ही संख्या विद्यार्थ्यांनो विषम संख्या असणार आहे. ही संख्या कशी असणार आहे? विषम संख्या विद्यार्थ्यांनो असणार आहे. म्हणजेच विषम संख्येच्या एकक स्थानी या 7 अंक आलेला आहे, म्हणून 4267 ही विषम संख्या आहे. यालाच ऑड नंबर्स असं देखील मुलांनो म्हणतात. या ठिकाणी विषम संख्या कशाला म्हणायचं हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी एक संख्या देत आहे, ती संख्या विषम संख्या आहे किंवा नाही याचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा 3576 ही संख्या विषम संख्या आहे किंवा नाही? विषम संख्या असेल तर येस रिप्लाय पाठवा, विषम संख्या नसेल तर नो रिप्लाय तुम्ही पाठवायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, 3576 ही संख्या विषम संख्या आहे का? पहा विद्यार्थ्यांनो, या संख्येचं निरीक्षण करा. दिलेली संख्या काळजीपूर्वक तुम्ही पहा आणि दिलेली संख्या विषम आहे की नाही हे तुम्ही ओळखून चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचं आहे. पहा या ठिकाणी भूमिका, सृष्टी, शौर्य, आरुषी, कृष्णा, रितिका, अमृता, शिवम या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. स्वराज, जय, सत्वेश, समृद्धी, अर्पित, सुयश, भूषण, अनन्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. प्रांजल, दुर्वेश यांचे उत्तर बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला सम आणि विषम संख्या ह्या ओळखता आल्या पाहिजे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल, समजत असेल तर मुलांनो तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ हा लाईक करायचा आहे आणि आपल्या तासिकाच्या या पुढच्या का येणाऱ्या तासिका देखील तुम्हाला वेळेवर मिळाव्यात यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. विद्यार्थ्यांनो, चॅनल फक्त सबस्क्राईब एकदाच करायचं असतं. जर तुम्ही अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर परत सबस्क्राईब करण्याची गरज नसते, परंतु शिकवलेला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही तो रोज लाईक करू शकता. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता सम आणि विषम या संख्येसंदर्भातील पुढचे काही नियम आता आपण पाहूया. पहा, हे नियम महत्त्वाचे नियम आहेत विद्यार्थ्यांनो. हे नियम समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण अशा नियमावर आधारित प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्याला येत असतात. पहा, प्रश्न काय होता, नियम लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. दोन लगतच्या समसंख्यांमधील फरक 2 असतो. दोन लगतच्या, लगतच्या म्हणजे शेजारच्या ज्या समसंख्या असतात त्यांच्यामध्ये फरक 2चा असतो. एक समसंख्या x असल्यास, कोणती एखादी समसंख्या आपण x आहे असं जर समजलो, असं जर मानलं तर तिच्या लगतची पुढची समसंख्या ही x अधिक 2. तिच्या पुढची लगतची समसंख्या काय असणार आहे, x अधिक 2 व लगतची मागची समसंख्या ही x वजा 2 ही त्या ठिकाणी असते. तर या ठिकाणी हा नियम मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. तर पहा परत एकदा, दोन लगतच्या समसंख्यातील फरक 2चा असतो. समजा x ही समसंख्या आहे, मग तिच्या पुढची जर समसंख्या घ्यायची असेल तर x अधिक 2, त्यामध्ये 2 मिळवायचे, आपल्याला पुढची समसंख्या मिळेल. किंवा तिच्या मागची समसंख्या घ्यायची असेल तर x वजा 2 करायची, आपल्याला मागची समसंख्या मिळेल.
अंक संख्या जर घेऊन पाहिलं तर पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो समसंख्या पहा, या ठिकाणी समसंख्या लिहिली मी 46. पहा विद्यार्थ्यांनो, मग 46च्या पुढची समसंख्या कोणती असेल तर 46च्या पुढची क्रमाने येणारी पहिली समसंख्या घ्यायची असेल तर 46 अधिक 2 करावे लागतील. 46 आणि 2 किती झाले? 48. पहा 46च्या नंतर येणारी जी समसंख्या आहे लगतची ती आहे 48. आणि 46च्या मागची समसंख्या जर आपल्याला पाहिजे असेल तर 46 वजा 2 करायची, 46 मधून 2 कमी करायचे, कारण लगतच्या दोन समसंख्यांमध्ये 2चा फरक असतो हे तुम्ही लक्षात घ्यायचे. 46 मधून 2 गेले किती उरले? तर 46 मधून 2 गेले उरले 44. म्हणजेच 46च्या मागची समसंख्या ही 44 आहे आणि 46च्या पुढची समसंख्या ही 48 आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या समसंख्येच्या लगतची पुढची किंवा मागची समसंख्या ही मुलांना काढता आली पाहिजे आणि ती काढण्याचा फॉर्म्युला तुमच्या लक्षात आलेला असेल. पुढची समसंख्या घ्यायची असेल तर 2 मिळवायचे, मागची समसंख्या घ्यायची असेल तर 2 वजा करायचे. चला विद्यार्थ्यांनो, हा जो नियम आणि ही उदाहरणं ही वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचे. आत्ता लिहिण्यासाठी वेळ जर कमी पडत असेल तर तासिका संपल्यानंतर वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे विद्यार्थ्यांनो. हे सर्व नियम तुम्हाला आज पाठ करून घ्यायचे आहेत. चला, सम आणि विषम संख्या या संदर्भातील पुढचा नियम आता पाहूया. विद्यार्थ्यांनो, आता आपण समसंख्येविषयीचा नियम पाहिला होता, बरोबर ना? आता आपण या ठिकाणी विषम संख्येसंबंधीचा नियम विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहणार आहोत. तर विषम संख्येसंदर्भातील नियम काय आहे? दोन लगतच्या विषम संख्यांमधील फरक 2 असतो. पहा, लगतच्या जर दोन विषम संख्या असल्या, लगतच्या म्हणजे शेजारील, शेजारील जर दोन विषम संख्या असतील तर त्यामध्ये फरक 2 असतो. 2चा फरक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी येत असतो. तर पहा, दोन लगतच्या विषम संख्यामधला फरक 2चा असतो. तर यामध्ये पहा, या ठिकाणी एक विषम संख्या जर x असेल तर तिच्या लगतची पुढची विषम संख्या घ्यायची असेल तर x अधिक 2 आणि लगतची मागची विषम संख्या घ्यायची असेल तर x वजा 2. म्हणजे पहा, समसंख्या आणि विषम संख्या या संदर्भात दोन्हीबाबत नियम तोच आहे. पहा, समजा विद्यार्थ्यांनो x ही एक विषम संख्या आहे, तिच्या पुढची विषम संख्या घ्यायची असेल तर x अधिक 2 करायची x ही विषम संख्या आहे, तिच्या मागची विषम संख्या घ्यायची असेल तर x वजा 2 करायची. ही गोष्ट तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. जर विषम संख्येमध्ये जर आपण पाहिलं, जर 37 ही विषम संख्या आहे, 37च्या पुढची विषम संख्या पाहिजे आपल्याला, तर 37च्या पुढची विषम संख्या घ्यायची असेल तर 37 अधिक 2 या ठिकाणी आपण करायचे आहेत. 37 मध्ये 2 मिळवले, उत्तर येईल 39. म्हणजे 37च्या पुढे क्रमाने येणारी विषम संख्या झाली 39. 37च्या मागची विषम संख्या पाहिजे असेल तर x वजा 2 म्हणजे 37 वजा 2, 37 मधून 2 वजा करायचे, 37 मधून 2 वजा केले उरले 35. म्हणजे पहा या ठिकाणी लक्षात आलं असेल तुमच्या, 37 या विषम संख्येच्या मागची विषम संख्या 35 आहे आणि 37 या संख्येच्या पुढची विषम संख्या ही 39 आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या संख्येच्या पुढची मागची लगतची संख्या ही विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीने काढता येत असते. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी समसंख्या आणि विषम संख्या यांच्या पुढची आणि मागची लगतमध्ये असणाऱ्या या समसंख्या कशा ओळखायच्या हे तुम्हाला समजलेलं असेल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पुढचा एक नियम आता आपल्याला समजून घ्यायचा आहे. पुढे अजून एक नियम आपल्याला पाहायचा आहे की दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या असते. पहा, अतिशय महत्त्वाचा नियम आहे. जर कोणत्याही दोन समसंख्या असतील, समसंख्या पहा, समसंख्या म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात, अशा संख्यांना समसंख्या म्हणतात. मग या ठिकाणी दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच असते. पहा विद्यार्थ्यांनो, एक समसंख्या सांगतो मी तुम्हाला. पहा 24, 24 ही समसंख्या आहे आणि अजून दुसरी एक समसंख्या घेतली आपण 12. ह्या दोन्ही समसंख्या आहेत. या दोन्ही समसंख्यांची बेरीज जर आपण केली तर पहा 4 आणि 2 6, 3 आणि 1 2 आणि 3, 2 आणि 1 झाली 3. म्हणजे पहा 24 अधिक 12 बरोबर 36 आणि 36 ही संख्या देखील समसंख्याच आहे. म्हणजेच नियम लक्षात आला मुलांनो, दोन समसंख्यांची बेरीज पहा, ह्या दोन्ही समसंख्या आहेत, ह्या दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच आलेली आहे. तर हा नियम विद्यार्थ्यांनो तुम्ही लक्षात घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने विद्यार्थ्यांनो तुम्ही हे उदाहरण देखील समजून घ्यायचं आहे, सोडवायचं आहे. तर नियम लक्षात आला, दोन समसंख्यांची बेरीज समसंख्याच असते. हे मुलांनो तुमच्या त्या ठिकाणी लक्षात आलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा जो नियम आहे तो देखील आपण समजून घेणार आहोत. या ठिकाणी हा नियम वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे, त्यासोबत हे उदाहरण देखील तुम्ही लिहून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, समसंख्या आणि विषम संख्या या संदर्भातील पुढचा नियम विद्यार्थ्यांनो पहा. दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्याच असतो. पहा, कोणत्याही दोन समसंख्या घ्या विद्यार्थ्यांनो, 8 आणि 4 दोन्ही समसंख्या आहेत, दोघांचा गुणाकार करा. पहा, 8 गुणिले 4, 8 चौक 32. पहा, 8 आणि 4 दोन्ही समसंख्या आहेत आणि 8 आणि 4चा गुणाकार केला तो 32 आला. म्हणजेच विद्यार्थ्यांनो दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्याच असतो हे मुलांना या ठिकाणी क्लिअर होतंय. तर अशा पद्धतीने हा नियम देखील तुम्ही लक्षात घ्यायचा की दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्याच असतो. कारण हे नियम विद्यार्थ्यांनो आपल्याला परीक्षेमध्ये या नियमावर आधारित देखील काही प्रश्न येत असतात, त्यामुळे हे नियम पाठ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या पुढचा नियम आपण पाहूया. पुढचा नियम आहे दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्याच असते. पहा मुलांनो, दोन विषम संख्या घ्या, कोणत्याही दोन विषम संख्या घ्या. समजा पहा 13 अधिक 15. पहा 13 आणि 15 ह्या दोन्ही संख्या जर तुम्ही पाहिल्या विद्यार्थ्यांनो तर ह्या दोनही संख्या विषम आहेत आणि यांची जर बेरीज केली तर पहा 5 3 आणि 5 8, 1 आणि 1 2. पहा बेरीज काय आली 28. 28 म्हणजे समसंख्या ही बेरीज आलेली आहे. म्हणजेच दोन विषम संख्यांची बेरीज ही समसंख्या असते, हे मुलांना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी कोणत्याही तुम्ही विषम संख्या कोणत्याही वेगवेगळ्या घेऊ शकता आणि त्यांची जर आपण बेरीज करून पाहिली तर मुलांना ती समसंख्या बेरीज येणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचंय. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा नियम आपण पाहूया. पुढचा नियम आहे दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्या असतो. पहा तुमच्या मनाने कोणत्याही दोन विषम संख्या घ्या विद्यार्थ्यांनो. पहा 5 गुणुले 3, 5 ही देखील विषम संख्या आहे, 3 ही देखील विषम संख्याच आहे. 5 व 3 या ज्या विषम संख्या आहे यांचा जर आपण गुणाकार केला तर तो विषम संख्याच येत असतो. 5 त्रिक 15, 5 आणि 3चा गुणाकार 15 आलेला आहे आणि या दोन्ही विषम संख्यांचा गुणाकार या ठिकाणी विषम संख्याच आलेला आहे. म्हणून हा नियम लक्षात ठेवायचा की दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्या असतो. हे नियम विद्यार्थ्यांना वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्यायचे आहेत. हे नियम आपल्याला या ठिकाणी खूप उपयोगी येणारे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर पुढचा नियम आता आपण पाहूया.
पहा पुढचा नियम, हे नियम सर्व तुम्ही वहीत लिहायचेत विद्यार्थ्यांनो आणि पाठ देखील करायचे आहेत. दोन विषम संख्यांच्या बेरजेला एखाद्या विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार हा समसंख्याच असतो. कधी पण विद्यार्थ्यांनो दोन विषम संख्या घेतल्या कोणत्याही आणि त्या दोन विषम संख्येची जर बेरीज केली आपण आणि या विषम संख्येला एखाद्या विषम संख्येने जर भाग जात असेल तर येणारा भाग हा विषम संख्या समसंख्या येतो. पहा नियम लक्षात घ्या. दोन विषम संख्या पहा, कोणत्याही दोन विषम संख्या घेतल्या आपण 11 आणि 9. आता 11 आणि 9 ह्या विषम संख्या आहे. या विषम संख्येच्या बेरजेला आता 11 आणि 9 यांची बेरीज किती आली? 11 अधिक 9 यांची बेरीज आली 20. पहा नियम लक्षात घ्या. या दोन विषम संख्यांची बेरीज आली 20 आणि याला विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर पहा 20 ला कोणत्या विषम संख्येने निशेष भाग जातोय? तर 20 या संख्येला 5 या विषम संख्येने निशेष भाग जातोय. पहा किती भाग जातोय? 5 चौक 20 जात असेल तर भागाकार सम येतो. पहा या ठिकाणी भागाकार हा समसंख्या आलेला आहे. तर हे नियम आणि त्या नियमाशी संबंधित ही जी उदाहरणं आहेत ही सर्व उदाहरणं तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत, नियम पण वहीमध्ये लिहायचा आहे आणि आज हे सर्व नियम तुम्ही पाठ करून घ्यायचे आहेत. कारण विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा या परीक्षांची तयारी करत आहोत. तुम्हाला या ठिकाणी असा प्रश्न येणार नाही की दिलेली संख्या सम आहे का विषम, कारण संख्या सम आहे का विषम आहे हे आपल्याला तिसरी चौथीच्या अभ्यासात झालेलं आहे. त्यामुळे पाचवीला या ठिकाणी सम आणि विषम या घटकावरील प्रश्नामध्ये काठिण्य पातळी निश्चित वाढलेली असणार आहे. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचं की या ठिकाणचे जे प्रश्न आपल्याला येणार आहेत त्यासाठी हे नियम आपले पाठ असणं महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आज हे सर्व नियम सम आणि विषम संख्या, even numbers and odd numbers या संदर्भातील जे काही नियम तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्ही सर्वांनी वहीमध्ये लिहून घ्यायचे आणि नियमासोबत त्याचं उदाहरण तुम्ही विद्यार्थ्यांना लिहून घ्यायचे, कारण उदाहरणं देखील आपल्या सोबत पाहिजे असतात. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी शिकवलेलं निश्चित तुम्हाला आवडलेलं असेल आणि दिलेली सर्व माहिती तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून घेतली असेल. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. उद्याच्या तासिकेत आपण उद्या सकाळी नवीन घटकावर आपण माहिती घेणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या रविवारी आपली ऑनलाईन टेस्ट ही असणार आहे.
तर त्यासाठी या आठवड्यात जे आपले घटक चालू आहे, चढता उतरता क्रम शिकलो, समसंख्या विषम संख्या हे आपण पाहिलेलं आहे आणि पुढच्या 2-4 दिवसात काही घटक होतील अजून. या सर्व घटकावर आधारित ऑनलाईन टेस्ट ही आपली रविवारच्या दिवशी असणार आहे. त्याची सर्व विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी खांडेभराड विद्यार्थिनी आहे, ती म्हणते सर सकाळी ऑनलाईन क्लास कधी सुरू होतो? सर विद्यार्थ्यांना सकाळी 6:30 वाजता तासिका असते. तासिकेच्या लिंक तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं, त्यावर तुम्हाला तासिकेचा टायमिंगची लिंक ही मिळत असते. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी.